गार्डन वरेलीच्या साड्या जॉर्जेटच्या घेऊन जे काय ड्रेसेस मी शिवले आहेत किंवा ज्या साड्या मी गार्डन वरेलीच्या विकत घेतल्या आहेत त्या मी तुम्हाला इथे दाखवते आहे. तर तशा साड्या घेऊन तुम्ही पण ड्रेसेस शिवू शकता आणि ऑफकोर्स साड्या घेतल्या तर त्या लग्नातसुद्धा उपयोगी होऊ शकतात, डेली वेअरला आईला पण उपयोगी होऊ शकतात. तर असं Exhibition तुम्ही बघून या आणि त्याची माहिती जर मला कळवलीत की तुम्ही बघून आलात तर आपण त्याच्यानंतर लकी ड्रॉ करणार आहोत, त्यात गार्डनचीच एक साडी मिळणार. गार्डन वरेलीचा सेल 19 एप्रिलला सुरू झाला आहे पुण्यामध्ये आणि तो 16 जूनपर्यंत आहे. स्थळ आहे आचार्य अत्रे सभागृह, बाजीराव रोड किंवा अभिनव कॉलेजचं जे चौक आहे त्या चौकातनं बाजीराव रोडकडे येताना तिथे लगेचच आहे. या हॉलमध्ये तुम्ही जरीच्या साड्या, शिफॉनच्या, ब्रासोच्या, जॉर्जेटच्या अशा वेगवेगळ्या साड्या तर बघूच शकता आणि अगदी लग्नाला घालता येतील इतपत सुंदर साड्या यांच्याकडे आहेत. तुम्ही जर एकदा नीट बघितलं तर तुम्हाला तिथे मिळतील आणि त्या बऱ्यापैकी रिझनेबल दरात आहेत. म्हणजे अक्षरशः 1600 रुपयात वगैरे जरीच्या सुंदर साड्या दिसतील अशा मिळत आहेत. टेक्स्चर वगैरे छान आहे आणि हे असं सुरुवातीलाच तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर तिकडे पैठणी जी आहे त्या पण एक साधारण 3, 3.5, 4पर्यंत सुरेख पैठण्या मिळत आहेत. इकडे सॅटिनच्या साड्या आहेत आणि त्यातले जे वेगवेगळे कलर्स आहेत, पार्टीवेअर तरुण मुलींसाठी अशा सगळ्या साड्या इथे तुम्हाला बघायला मिळतील. तसंच ड्रेस मटेरियल, नुसतं ताग्यातलं ड्रेस मटेरियल पण आहे आणि पंजाबी सूट्स बनवलेले आहेत असं पण आहे. तर या साड्या तुम्ही साड्या म्हणून वापरू शकता किंवा चक्क तुम्ही त्याचे ड्रेसेस पण शिवू शकता. तर आणि हे टिकाऊ ड्रेसेस होतात, कारण एकदा गार्डनचं कपडे तुम्ही कापड मटेरियल घेतलं की ते सहसा खराब होत नाही, त्याचा रंग जात नाही, विटत नाही आणि त्याचा फील पण छान असतो. तर तुम्ही एकदा जाऊन या. आणि आपण अशी चॅनेलसाठी स्कीम सुरू केली आहे की तुम्ही तिकडे जाऊन आलात तर त्यांना नंबर देताना सांगायचं की मी Punerikaku किंवा Pradnya Joshiच्या चॅनेलचा व्हिडिओ बघून आली आहे आणि मला पण व्हॉट्सअपवर कळवा. माझा व्हॉट्सअप नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. तर त्याच्यानंतर आपण एक Exhibition त्यांचं संपलं की एक लकी ड्रॉ काढणार आहोत, ज्याच्यामध्ये त्यांच्यातर्फे एक साडी भेट दिली जाईल. तर तुम्ही जरूर जाऊन या. मी काही ड्रेसेस तुम्हाला इथे दाखवते पुढे की जे मी गार्डन वरेलीचे एवढे कापडं घेऊन शिवलेले आहेत आणि काही साड्या पण मी विकत घेतलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की अशा साड्या कशा दिसतात. पण जरूर भेट द्या आणि खरोखर तुम्हाला डेफिनेटली समाधान मिळेल अशा साड्या बघून.